शाहूवाडी तालुक्यातील Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील ब्रिटिशकालीन मलकापूर आणि वारुळ पुलावर डांबरीकरण करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं या पुलाच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्यानं नागरिकांनी आंदोलनही छेडलं होतं. मात्र आता रस्ता टकाटक झाल्यानं वाहनधारक आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मलकापूर आणि वारुळ या दोन गावच्या हद्दीतील शाळी आणि कडवी नदीवर ब्रिटिशकालीन पूल आहेत. या पुलांना सुमारे 100 वर्ष झाली आहेत. दोन्ही पुलांची कालमर्यादा संपली असूनही या पुलावरून अवजड वाहनांची ये जा सुरू आहे. दोन्ही पुलाच्या डागडुजीकडे संबंधित खात्याचं लक्ष नसल्यामुळं नागरिकांनी लेखी तक्रारी करून आंदोलन केलं होतं. दोन्ही पुलांची दुरवस्था होऊन पुलावर खड्डे पडले होते. त्याचा त्रास नागरिक आणि वाहनधारकांना होत होता. पावसाळ्यात तर पुलावर पाणी साचून तळ्याचं स्वरूप येत होतं. सध्या दोन्ही पुलावरील रस्त्याचं डांबरीकरण केलंय. रस्त्यावर साचलेलं पाणी जाण्यासाठी आउटलेट काढून पाईप टाकली आहे. पुलाच्या भिंतीवर उगवलेली झुडपं काढली आहेत. उन्हाळ्यात पुलांच्या भिंतींची रंगरंगोटी केल्यामुळं पुलाचं सौंदर्य वाढलंय. त्यामुळं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.